मुरलीधर बाळा, तुझ्या 11व्या वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शंभो बाळा, तू खूप लवकर मोठा होत आहेस. तुझ्या प्रत्येक टप्प्यावर तुझ्यासोबत आम्ही आहोत. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरलीधर बाळा, तू आमच्यासाठी देवाने दिलेली सर्वात सुंदर भेट आहेस. तुझ्या पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा. तू लवकर मोठा हो आणि तुझे सर्व स्वप्न पूर्ण कर. तुझ्या प्रत्येक पावलावर आम्ही तुझ्या सोबत आहोतच. तू खूप भाग्यवान आहेस आणि तुझ्या आयुष्यात खूप आनंद येऊ दे. शुभेच्छुक मम्मी, पप्पा, आजी व संपूर्ण कोळी मित्र परिवार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.